शेतकरी बांधवांनो, रब्बी हंगामामध्ये आपल्याला पिकांचं नियोजन करायचं आहे. महाराष्ट्राच्या एकंदर पिकाचं जर आपण पॅटर्न पाहिला, रब्बी हंगामात पहिलं महत्त्वाचं किंवा मोठं पीक म्हणलं तर चणा आहे. उभ्या पिकाचा जर विचार केला तर त्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी कांदा असेल, काही ठिकाणी त्याची कांद्याची पेरणी अजूनही होईल. दुसरा उभ्या पिकाचा विचार केला तर त्यामध्ये तूर असेल. आणि रब्बी हंगामामध्ये चण्यानंतर जे त्याच्यापेक्षा कमी नियोजन म्हणजे कमी क्षेत्रावर असणारं जे गहू पीक आहे, अर्थात यावर्षी झालेला किंवा जास्त पडलेला पाऊस याचा पिकाच्या एकंदर उत्पादनावर काय परिणाम होईल, एकूण बाजारपेठेमध्ये आपल्याला कशाची चांगली मागणी राहील किंवा कशाच्या पिकांचे कोणत्या पिकांचे भाव आपल्याला योग्य मिळतील, तर या एकंदर माहितीसाठी आज आपण या व्हिडिओमध्ये मी तेजस कोल्हे आपलं सर्वांचं Agrostarच्या वतीने स्वागत करतो. मित्रांनो, पहिली गोष्ट की जी आपण आत्ता तिचा सामना केलाय नुकताच, जे येऊन संकट आपल्या महाराष्ट्रावर आणि तसं पाहिलं तर पूर्ण देशभर हे संकट होतं, जे की अतिवृष्टीचं होतं. प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसाने पिकांची हानी केली. यामध्ये सोयाबीन अक्षरशः खराब होऊन गेलं. मूग आणि उडीद सारखी पिकं शेतकऱ्यांच्या हातीच लागली नाही. जेव्हा पीक फुलोऱ्यात होतं तेव्हा पावसाचा दुर्भिक्ष होतं किंवा पाणी पडत नव्हतं आणि जेव्हा पीक पक्वतेला आलं तेव्हा पाणीच थांबत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये ही पिकं खराब झाली. याचा एकंदर पुढच्या वर्षीच्या सोयाबीनच्या भाववाढीवर नक्की परिणाम होईल. मित्रांनो, दुसरं पीक जे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लागलं ते म्हणजे मका, ज्याचं क्षेत्र वर्षानुवर्षे किंवा दिवसेंदिवस वाढत चालले. मका या पिकाला थोडंसं झालेलं अतिवृष्टी याचा फारसा परिणाम झाला नाही. त्यामुळं ही एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा आपण एकापेक्षा वेगवेगळी पिकं करतो त्यावेळेस आपल्यावर असणारी जी काही रिस्क आहे किंवा जे आपल्यावर असणारा जो काही भार आहे तर तो थोडा विभागला जातो. मग एखादं पीक चांगलं उत्पादन देतं, एखादं पीक पावसाच्या कमी किंवा जास्त प्रमाणामुळे खराब होतं आणि एखादं पीक बाजारपेठेमध्ये भाव चांगला देऊन जातं. मग या दोन्ही तिन्हींचा समतोल साधायचा असेल तर आपल्याला बहुपीक पद्धती या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. ही एक यामधून मिळालेली सर्व शेतकरी बांधवांना एक काय म्हणतो ना सबक आहे. ही झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट, मका पिकाचा विचार आपल्याला रब्बीमध्येही करता येईल, कारण का चांगल्या पद्धतीने उत्पादन देण्याची क्षमता मका पिकाची रब्बीमध्ये असते. मका पिकाला दोन वेळा बाजारपेठेत मागणी, एकतर तुम्ही मकेचे दाणे विकू शकता मका पूर्ण पक्व करून. दुसरी मागणी म्हणजे मकेचा जो काही चाऱ्यामध्ये जे वापर होतो आणि खास करून जे मूरघास बनवतात तर त्या मूरघासामध्ये मकेची मागणी मोठ्या प्रमाणात असते आणि त्यासाठी मकेची पेरणी या हंगामामध्ये आपण करू शकतो. मग आपल्याला चणा, गहू आणि त्याला जोडून मका हा एक पर्याय चांगला ठरू शकतो. सायलेजमध्ये ज्यावेळेस मका जाते त्यावेळेस आपल्याला जास्त कालावधीसाठी मका शेतातून ठेवायला नाही लागत. म्हणजे जर आपण मकेचा एखादा वाण आहे, उदाहरणच घ्यायचं झालं तर Agrostarचं बारा पस्तीस आहे, तर हे साधारणपणे एकशे वीस दिवसाचा वाण आहे, परंतु सायलेज बनवायचंय तर तो आपल्याला शंभर ते एकशे पाच दिवसातच त्याची काढणी होते. म्हणजे आपले ते दिवस वाचतात आणि आपल्याला मोठ्या प्रमाणात काय म्हणतो ना नफा या ठिकाणी मिळू शकतो. तर तो एक पर्याय आपल्याकडे आहे. जर आपल्याला दाणे करून विकायची वेळ आली तर त्यालाही चांगला बाजार आहे. बाजारपेठेमध्ये जे काही इथेनॉलची निर्मितीसाठी मक्याची मागणी वाढली, पोल्ट्री खाद्यामध्ये मक्याची मागणी वाढली, त्यातून आपण नक्कीच मक्या पिकाचा भविष्यात वापर करू शकतो. चण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर सध्या चण्याचे बाजार कमी आहेत, परंतु येणाऱ्या हंगामामध्ये काय होणार आहे की अतिप्रचंड पाण्यामुळे, पावसामुळे आपल्या जमिनीमध्ये बुरशीजन्य रोग वाढते आणि चणा हे पीक मर रोग किंवा मुळकूज रोगाला खूप लवकर बळी पडतं आणि त्याचा परिणाम चण्याच्या एकंदर उत्पादनावर. मग मित्रांनो, चण्याचं उत्पादन घेत असताना जर आपण जिरायती चणा सोडून जर बागायती घेऊ शकलो तर तोही एक पर्याय आपल्याकडे चांगला राहील. बागायती म्हणजे काय, गादी वाफ्यावर किंवा वाफ्यावर लावून आपण ठिबकने नियोजन करा किंवा स्प्रिंकलरने आपण वाफे बनवून त्यावर चण्याचं नियोजन करा. क्षेत्र मोठं करण्यापेक्षा क्षेत्र मर्यादित करा, परंतु योग्य व्यवस्थापन करा. जर आपण बागायती चणा घेतला तर त्याचा फायदा काय होईल तेही मी तुम्हाला सांगतो. बागायती चणा जर घेतला तर आपण विद्राव्य खत असेल किंवा खत व्यवस्थापन असेल हे ठिबकद्वारे अथवा स्प्रिंकलरद्वारे करू शकतो. बागायती चण्यामध्ये आपण जे बुरशीनाशक वापरणार आहे, ज्या बुरशीजन्य समस्या येतात, मुळाकडून येतात, जमिनीतून येतात, तर त्याचा प्रतिबंध आपण एकतर बीज प्रक्रियेच्या वेळेस करू शकतो किंवा ज्यावेळेस चणा आपला फुलोरा अवस्थेच्या पुढे जातो त्यावेळेस खऱ्या अर्थानं मर रोगाची समस्या येते, त्यावेळेस आपण स्प्रिंकलर म्हणा किंवा ठिबक म्हणा यातून बुरशीनाशक वापरू शकतो. तर अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर चण्याचं उत्पादन वाढण्यासाठी हा एक महत्त्वाचा पर्याय आपल्याकडे राहू शकतो. मग क्षेत्र कमी करून आपण जर उत्पादन वाढवू शकलो तर तोही आपल्यासाठी चांगला किंवा त्याला काय म्हणतो ना आपण एक पॉझिटिव्ह गोष्ट ठरू शकते. मित्रांनो, गहूच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मोठ्या प्रमाणात सगळ्यांकडे पाणी उपलब्ध आहे, त्यामुळे गव्हाचा पेरा हा नक्की वाढेल. गव्हाचा पेरा करण्याचा कल हा शेतकऱ्यांचा असेल आणि तो पेरा करत असताना आपल्याला पाणी मुबलक असल्यामुळे आपल्याला गव्हासाठी जी जमीन निवडायची ती चांगली कसदार जमीन निवडायची आणि गव्हाची पेरणी ही शक्यतो रिसर्च जे वाण आहेत, जे संशोधित वाण आहे त्यांची करायची. जर पेरणी केली तर चांगली गोष्ट आहे, पण पेरणी फक्त उभट करायची, आडवी आणि उभी पेरणी करायची नाही. म्हणजे जे बियाणं बीजदर आहे तो अगदी आपल्याला वीस बावीस किलोवर आणायचा, जास्त बीजदर ठेवायचा नाही. बीजदर जर कमी केला तर आपल्याला फुटवे वाढवून आणि त्यातून उत्पादन चांगलं घेता येतं. मग तिथेही पण आपण जसं चण्याच्या बाबतीत केलं की क्षेत्र कमी करून उत्पादन वाढवण्यावर जोर दिला, तसंच गव्हाच्या बाबतीतही आपण क्षेत्र कमी, पेरा कमी परंतु उत्पादन जास्त या अनुषंगाने आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. चणा असेल, गहू असेल, या दोन्ही पिकांना थंडी मानवते आणि ह्या थंडीचा योग्य वेळ साधायची असेल तर आता आपल्याला झपाट्याने आपली जमीन तयार करून मशागत करून पुढच्या पिकाचं नियोजन करावं लागेल. जे स्टँडिंग कपाशी पीक असेल, तूर पीक असेल, याचं तर व्यवस्थापन आपण चालूच चालू, परंतु त्याच्या व्यतिरिक्त जे आपलं मूग, उडीद, सोयाबीन सारखी पिकं ज्या शेतामधून काढली किंवा खराब झाली किंवा आपण काढू शकलो नाही तर तिथं आपल्याला लवकरात लवकर नियोजन करून चणा आणि गहूसाठी जमीन तयार करावी लागेल. थंडीची वेळ जर साधली तर आपल्याला दोन्ही पीक उत्पादन देतील आणि त्यातल्या त्यात गहू हे पीक असे की त्याला थंडी खूप मानवते आणि खूप गरज आहे त्याची. थंडीची जर योग्य वेळ साधली तर गव्हाचं उत्पादन आपल्याला कितीही खतांचा वापर केला तर त्यांनी वाढणार नाही इतकं त्या थंडीने वाढेल. तर यासाठी आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला त्या दोन पिकांच्या बाबतीत थंडीची वेळ साधणं खूप गरजेचं आहे. आपण जर पाहिलं मराठवाड्याचा मोठा भाग हा हळद पीक असेल, त्यानंतर अद्रक हेही पीक मोठ्या प्रमाणात होतं, याची काळजी घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत अतिवृष्टी किंवा जास्त पावसामुळे जमिनीमध्ये ओल जास्त दिवस टिकली तर आता तिथं सड होण्याची किंवा मुळाद्वारे येणाऱ्या समस्या आहे त्याच्यात वाढ होते. तर मित्रांनो, बुरशीजन्य रोग टाळण्यासाठी आणि कीड टाळण्यासाठी जमिनीतून या पिकांना बुरशी नाशक आणि कीटकनाशक याचाही उपयोग करायचा. एक गोष्ट आपण अंदाज केला असेल की ज्यावेळेस हळद पीक किंवा अद्रक पीक आता खाली कंद बांधण्याची अवस्था आहे, त्याचं पानांची चांगली वाढ झालेली, तर अशा परिस्थितीमध्ये पानांद्वारे अन्न निर्मिती होऊन खाली कंद चांगला बांधण्यासाठी पानं हिरवीगार आणि तजेलदार असावी. मग त्या पानांवर करपा किंवा पानांवर सूक्ष्म अन्नद्रव्यांची किंवा कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता नसावी. अद्रक असेल किंवा हळद असेल, जितकं पान निरोगी, सतेज आणि टवटवीत तेवढं अन्न निर्मिती जास्त, आणि जेवढी अन्न निर्मिती जास्त तेवढं जमिनीमध्ये किंवा खाली कंद त्याचा पोचतो. तर मित्रांनो, ही गोष्ट साधण्यासाठी योग्य वेळेला योग्य अन्नद्रव्याचा उपयोग आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. खास करून येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये ज्या पण पिकाचं आपण नियोजन करतोय किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये पाऊस उघडल्यानंतर जमिनीत वापसा येण्यासाठी आणि रब्बी हंगामात जे काही थंडी आहे तर त्या थंडीमध्ये अन्न घटकची पूर्तता म्हणून सल्फर या घटकाचा वापर आपल्याला सरसकट सर्व पिकांना करावा लागेल. सल्फरमुळे आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता भरून निघेल. हळद, अद्रक सारख्या पिकांना आपल्याला फेरस हे अतिरिक्त घटक पुरवायला लागेल, मग तो फवारणीच्या माध्यमातून असेल किंवा ठिबकच्या द्वारे. हा दिल्यामुळे पानांमध्ये जो हिरवेपणा आहे तो राहील आणि त्यातून अन्न निर्मिती चांगली होईल. या दोन पिकांच्या बाबतीत आपल्याला ही काळजी घ्यावी लागेल. मित्रांनो, ऊस पीक मोठ्या प्रमाणात उभं असेल आणि ऊस पिकामध्ये प्रचंड पाणी किंवा काय म्हणतो ना पावसाचं पाणी गेलं असेल तर आता याची समस्या काय होईल, तर आतापर्यंत आपण वापरत असलेले अन्नद्रव्य किंवा जी काही खतांचा वापर केलाय तो सगळा या पाण्याद्वारे निघून गेला असेल. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आतापर्यंत दिलेली खतं व्यर्थ गेली. मग आता ऊस पिकाला जर आपण तत्परतेने जर फवारणीच्या माध्यमातून एखादं दुसरं खतांचं नियोजन केलं, मग त्याच्यात एकोणीस एकोणीस सारखा घटक असेल, चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट सारखा घटक असेल, समुद्री शेवाळी सारखा घटक असेल, याची जर फवारणी केली तर पिकाला काय म्हणतो ना लगेचच्या लगेच अन्नद्रव्य उपलब्ध होते. यानंतर जसं आपल्याला वापसा मिळेल किंवा बाकीच्या कामातून सवलत मिळेल तसं आपल्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन ऊसाच्या मुळांजवळ पण करायचे. मग त्यामध्ये आपण डीएपी असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा, अठरा अठरा दहा, पंधरा पंधरा पंधरा, एकोणीस एकोणीस सारखी जी काही खते ती वापरतो. त्याच्या जोडीला सल्फर, त्याच्या जोडीला मॅग्नेशियम सल्फेट आणि जे आपल्याकडे सेंद्रिय खत उबल उपलब्ध असेल, मग ते शेणखत असेल, गांडूळ खत असेल किंवा कोंबड खत असेल, त्याचा वापर आपण करायचा. एक गोष्ट लक्षात घ्या, जर ऊस पिकाला आता आपण अन्नद्रव्य दिलं नाही तर आपल्या ऊसाला तुरे येण्याचं प्रमाण वाढेल. तुरे येण्याचं प्रमाण वाढलं की ऊसाच्या उत्पादनात घट येते. तर ते जर टाळायचं असेल तर आपल्याला या पद्धतीचं नियोजन करावं लागेल.
मग रब्बी हंगामाच्या नवीन पिकांकडे जात असताना जी उभी पिकं आहेत त्याची काळजी काय घ्यायची त्यावरही आपल्याला जोर द्यावा लागेल. शेतकरी बांधवांनो, आपणही कमेंट करून सांगा की अशा पद्धतीने आपल्याकडे आता स्टँडिंग क्रॉप कोणते की ज्या उभ्या पिकांमध्ये जी खरीपला लागवड केली पण रब्बीमध्ये आपल्याला त्याचं नियोजन करता येईल आणि आपल्याला त्यासाठी मदत हवी, तर तेही कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका, जेणेकरून आपण AgroStarच्या माध्यमातून त्यावरही माहिती देण्याचा प्रयत्न अवश्य करू. मित्रांनो, आपण गेल्या महिन्यात किंवा त्यापूर्वी पाहिलं असेल, जसं महाराष्ट्रात हा प्रलय आला त्यापूर्वी हा उत्तर भारतात होता. मग युपी असेल, बिहार असेल किंवा अनेक पंजाब हरियाणासारखे राज्य असेल, इथं मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. याचा परिणाम त्यांच्याकडे असणारं मुख्य पीक खास करून बटाटा, तर या बटाटा पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते त्यांच्याकडे इथून पुढच्या कालावधीमध्ये मर्यादित असेल आणि या पिकाचं उत्पादन घेण्यासाठी कमी कालावधीत चांगलं पीक जर आपण विचार केला तर आपल्याला भाजीपाला पिकामध्ये तेही खूप चांगलं ठरेल. बटाटा पिकाची जर लागवड केली तर अगदी सत्तर पंच्याहत्तर दिवसात आपण त्याची काढणी करतो आणि आपल्याला एक चांगला पर्याय, पिकांचा पर्याय शेतीसाठी बटाट्याचा होऊ शकतो. बटाट्याचं बियाणं आणि बाकीच्या गोष्टी जर आपल्याला सुलभ असतील, योग्य माहिती असेल तर नक्की आपण याचा विचार केला पाहिजे. त्याच्या खालोखाल कांदा पेरणी याचंही आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण का तर पावसाळी हंगामात कमी कांदा लागला, गेल्या वर्षीचा कांदा चाळीमध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीमुळे तो खराब झाला. आता येणाऱ्या कालावधीमध्ये बाजारची गरज आहे तर ती कांद्याची तेवढी पूर्तता होईल एवढा कांदा बाजारात नाही. त्यामुळे जर कांदा पेरणीविषयी किंवा कांदा लागवडीविषयी जर आपण विचार केला तर तोही आपल्याला एक फायदेशीर पर्याय ठरू शकतो. आणि दुसरं असं की रमजानचं जे काही कालावधी आहे यावेळेस फेब्रुवारी मार्च मध्ये रमजान आहे, त्याच्यापूर्वी दोन महिने आधी जे आपल्याला कलिंगड असेल किंवा खरबूज टरबूज असेल तर याचा विचार करावा लागेल. कारण का तर रमजानमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी वाढते आणि जर त्या खरबूज कलिंगडाची आपल्याला त्या दरम्यान मार्केटमध्ये आपलं खरबूज टरबूज कलिंगड आणायचं असेल तर दोन महिने आधी म्हणजे साधारणपणे डिसेंबरपर्यंत आपल्याला याची लागवडीचं नियोजन करावं लागेल. तर मित्रांनो, एकंदरीत रब्बी हंगामामध्ये आपल्याकडे जे काही वेगवेगळे पर्याय आहेत मग त्या प्रत्येक पिकाविषयी आपल्याला बारकाईने विचार करून मार्केटमध्ये काय गोष्टींचा बदल घडतोय किंवा काय काय गोष्टींचा पुरवठा किती राहील, मागणी कशी राहील याचा एक एक काय म्हणतो ना ढोबळ अंदाज या ठिकाणी मी आपल्याला देण्याचा प्रयत्न केला. याचा विचार करून आपण नक्कीच आपल्या येणाऱ्या हंगामामध्ये पिकांची रचना किंवा पिकांची जी काही पद्धती आहे ती आपण ठरवू शकता. मित्रांनो, याविषयी आपलं वैयक्तिक काय मत आहे तेही कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायला विसरू नका, जेणेकरून त्याचा उपयोग इतरही शेतकरी बांधवांना होईल. आणि आपण जसं नवीन पिकाकडे जर आपला कल असेल तर आपण आपल्या पारंपरिक शेती व्यतिरिक्त नवीन कोणत्या पिकाचं नियोजन करणार आहे तेही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. ॲग्री डॉक्टर किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या पिकाच्या नियोजनाविषयी नक्की माहिती देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडल्यास आपण व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना शेअर अवश्य करा आणि अजूनही पण आपण AgroStarच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, इथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.